रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी, आता मोफत धान्यासोबत मिळणार एक हजार रुपये. तर जाणून घेऊयात आपण ही नवीन योजना काय आहे. तर स्वागत आहे तुमचं आमचं सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. गरीब आणि गरजू लोकांसाठी रेशन कार्डसोबत मोफत रेशन आणि एक हजार रुपये सरकार आपणास देणार आहे. ज्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, ज्यांचे उत्पन्न खूप कमी आहे, अशा नागरिकांना एक हजार रुपये आणि मोफत रेशन आता मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी देखील आहेत. या अटीमध्येच बसणाऱ्या नागरिकांना आता मोफत रेशन आणि हजार रुपये मिळणार आहे. तर त्या अटी कोणत्या आहेत हे आपण पाहूया. ज्या नागरिकांकडे रेशन कार्ड आहे आणि ज्या नागरिकांचे उत्पन्न वार्षिक दोन लाखापेक्षा कमी आहे, अशा नागरिकांनाच आता मोफत रेशन आणि हजार रुपये मिळणार आहेत. यासाठी आपल्या रेशन कार्डची के वाय सी देखील झालेली असावी. ज्या रेशन कार्ड धारकांची के वाय सी झालेली आहे आणि ज्या रेशन कार्ड धारकाचे वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी आहे, अशा नागरिकांना आता एक हजार रुपये मोफत रेशन आणि एक हजार रुपये मिळणार आहेत. तर ही रेशन कार्ड धारकासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे.